नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलंच असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच आचार्य चाणक्य नीतीनुसार काही विचार चंद्रगुप्ताला चाणक्य सांगत आहेत आणि तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जे आपल्या जीवनामध्ये अनेक बदल घडवून आणणारे आणि सत्य आहेत. ते कोणते आहेत चला बघूया. चंद्रगुप्तासमोर बसून आचार्य चाणक्य म्हणतात, जर या जगामध्ये तुला यश प्राप्त करायचं असेल तर हुशार बनून राहा. तू जर हुशार नाही बनाला तर हे लोक तुला पायाखाली तुडवून पुढे जातील. या जगामध्ये साध्या आणि सरळ लोकांसाठी कोणतीही जागा नाही. जर तुला साधं राहायचंच असेल तर समजून घ्यावं लागेल की तू यश कधीसुद्धा प्राप्त करू शकत नाही, हे लक्षात ठेव. तुला तुझ्या बुद्धीचा उपयोग हा योग्य रीतीने करावा लागेल. सफलता प्राप्त करण्यासाठी 10 नियम लक्षात ठेवावे लागतील. त्यातील पहिला नियम म्हणजे कधीच कोणाला आपली कमजोरी दाखवू नये, कारण लोक त्याचा फायदा घेत असतात. या जगात 2 प्रकारचे लोक आहेत, जे एक शिकार करतात आणि दुसरा म्हणजे जे शिकारी बनतात. तुझी कमजोरी या जगाला सांगितली तर हे मान्य कर की तू या जगामध्ये स्वतःला शिकारी बनवत आहे. लोकांना पर्वा नाही की तुम्ही किती चांगले आहात, तुझे मन किती चांगले आहे याच्याशी काही घेणं देणं नाही. तर लोकांना फक्त कमजोर व्यक्ती हवा असतो जो त्यांच्या स्वार्थासाठी वापरला जाईल. पुढे चाणक्य म्हणतात, दुसरा नियम, स्वतःची इज्जत करा, नाहीतर तुम्हाला जगामध्ये कुठेच मान मिळणार नाही. जर तुम्हाला स्वतःची इज्जत स्वतःच तुम्ही देणार नाही तर लोकंसुद्धा तुम्हाला एक बेकार वस्तू समजतील. हे जग त्याच लोकांना महत्त्व देते जो स्वतःला महत्त्व देत असतो. आत्मविश्वासाची एक शर्यत ही आहे की तुम्ही स्वतःला सन्मान द्या, त्याचे तुम्ही स्वतः हकदार आहात. आत्मसन्मान हा का गरजेचा आहे असा विचार करा की तुम्ही स्वतःला दगड समजले तर लोकही तुम्हाला पाय मारून पुढे जातील आणि तेच तुम्ही स्वतःला किंमत दिली आणि हिरा समजले तर तेच लोक मात्र तुम्हाला सांभाळून ठेवतील आणि तुमची किंमतसुद्धा करतील. हा जगाचा सत्य नियम आहे. त्यामुळे स्वतःला ओळखणं खूप गरजेचे आहे. पुढे चाणक्य म्हणतात की तिसरा नियम, योग्य शब्द आणि योग्य वेळेवर बोलणे, नाहीतर लोक तुमच्या बोलण्याला कधीसुद्धा गंभीर समजणार नाहीत. शब्द ही आपली ताकद आहे आणि त्याचा वापर आपण करणं ही आपली एक कला असते. योग्य शब्दांचा वापर करून आणि योग्य वेळेत करून ही आपल्या आत्मविश्वासाला आणि प्रभावीशाली बनण्यासाठी योग्य ठरत असते. जर तुम्ही कोणताही विचार न करता काहीही बोलत असाल तर अर्थातच कोणीच त्या व्यक्तीला समजून घेऊ शकत नाही, तर त्याचे बोलण्याचं काहीसुद्धा महत्त्व उरत नाही. उदाहरण, एक मुलगा आहे, त्याचं नाव करण आहे. आपल्या बॉससोबत बोलण्यासाठी तो गेला. तो खूप घाबरला होता आणि त्याला माहीतसुद्धा नव्हतं की काय बोलावे. तिथे जाऊन तो नुसती बडबड करत राहिला आणि बोलू लागला. त्याच्या बॉसने त्याच्याकडे लक्षसुद्धा दिले नाही की तो काय बोलत आहे. त्या बॉसने त्याच्या शब्दाला महत्त्व दिले नाही, त्याच्या सर्व शब्दांना इग्नोर केले. करणला समजले की जर आपण शांत राहिलो असतो आणि वेळ थोडा मिळाला असता, चांगला विचार करून बोललो असतो तर अर्थातच आपल्या शब्दाला महत्त्व राहिले असते. त्याच पद्धतीने नेता आणि प्रभावशाली व्यक्ती आपले शब्द आणि वेळ दोन्हीही गोष्टी जपून वापरत असतो. चौथा नेम, कोणाच्याही स्वार्थाविना कोणीच तुमचे नसते. हे कडू जरी असले तरी ते सत्य असते. या जगामध्ये कोणी कोणासाठी काहीसुद्धा स्वार्थासाठी करत असते. जर तुम्ही हा विचार करत असाल की लोक तुम्हाला बिना स्वार्थाची मदत करत असेल तर हे मात्र चुकीचं ठरू शकते. काही ना काही उद्देशाने प्रत्येकजण आपल्याशी जोडलेला असतो. जोपर्यंत तुम्ही पैसे कमवत आहात, तुमच्याकडे ताकद आहे किंवा एखादी खास विशेषता असेल तोपर्यंतच लोक तुमच्याजवळ राहतात. जर हे सगळं तुमचं कमजोर झालं तर अर्थातच लोक तुमच्यापासून दूर होतात. त्यामुळे खरा ठरतो तो स्वार्थच. पुढे चाणक्य म्हणतात, पाचवा नेम, नकारात्मक विचारांना हुशारीने उत्तर द्या. रागाला सांभाळून आयुष्य प्रत्येकजण तुम्हाला आनंदात राहू देणार नाही. नकारात्मक विचार आणि टोमणे नेहमीच आपल्याला परेशान करत असतात, पण आपण आपले त्याचे उत्तर कसे द्यायचे तर रागाने, राग न आणू देता अगदी शांततेने त्याचं उत्तर दिलं पाहिजे. पुढे उदाहरण देतात. अजय हा एक सफल असणारा व्यवहार आणि व्यापार असणारा एक व्यावसायिक होता. परंतु त्याच्यासोबत असणारे सहकारी नेहमीच त्याला टोमणे देत असत, अपमान करत असत. एक दिवशी एका सहकार्याने त्याला बोलले की तू जे काही केलं आहे ते काहीच खास नाही आहे. तुझं यश हे नशिबाचा खेळ आहे. अजय तिथे शांत उभा राहिला, न भांडता. अजयच्या मनात विचार आला की मी जर याला भांडलं तर अर्थातच मी याच्यापुढे लहान समजेल. त्याने स्वतःला शांत ठेवले आणि हसला व म्हणाला, मला मान्य आहे की प्रत्येक रस्ते हे वेगवेगळे आहेत, पण जे रस्ते आपण निवडला आहे त्यानेच मला इथपर्यंत आणून ठेवले आहे. हे उत्तर ऐकून मात्र सहकार्याचं तोंड पडलं. त्याला असे वाटले की याला आपण काही बोलले तरी याला राग येत नाही, हा किती शांत आहे. आणि तो तिथून निघून गेला. अशा प्रकारेच नकारात्मक विचारांना हसून आणि विचार करून उत्तर दिले पाहिजे, कारण आपण आपले जीवन जगत असताना ह्या गोष्टी आपल्यासाठी सहकार्य नक्कीच करू शकतात. अशा पद्धतीने आपण 5 नियम या व्हिडिओमध्ये बघितले आहेत. पुढचे 5 नियम आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.